धाराशिवच्या भूम येथे एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. यात एका पतीनं आपल्या पत्नीसोबत जे काही केलं ते ऐकूनच कोणाच्याही अंगावर काटा येईल. वीस वर्षीय सूरज लहू तोरडकर याने दोन महिन्यापूर्वीच आपली प्रेयसी पौर्णिमा पासलकर वय अठरा हिच्यासोबत प्रेमविवाह केला होता. मात्र लग्नानंतर काही दिवसात त्याची लहानपणाची गर्लफ्रेंड त्याच्यासोबत पुन्हा बोलणं सुरू केलं आणि त्यानंतर त्याने पत्नीला आपल्या मार्गातून दूर करण्यासाठी भयानक कट रचला. या तरुणाने पत्नीची हत्या केली. हत्येनंतर त्याने अल्पवयीन प्रेयसीसोबत पळून जाण्याचं ठरवलं. मात्र प्रेयसीच्या घरच्यांनी आपल्याला शोधण्याचा प्रयत्न करू नये यासाठी त्याने आपल्या पत्नीचा मृतदेह हा त्या अल्पवयीन प्रेयसीचाच असल्याचं दाखवण्यासाठी आणखी एक त्यांनी मोठं कांड केलं. मृतदेह प्रेयसीचा असल्याचं भासवण्यासाठी त्याने पत्नीचा मृतदेह जाळून टाकला आणि त्याजवळ प्रेयसीच्या नावाने आपलं जीवन संपवल्याची एक चिठ्ठी सोडण्यात आली. त्यानंतर तो आपल्या प्रेयसीसोबत पनवेलच्या चिपळे गावात राहण्यासाठी गेला. यानंतर जळालेला मृतदेह अल्पवयीन मुलीच्या घरच्यांच्या ताब्यात दिला जात होता. त्यावेळी पायाच्या बोटामध्ये जोडवी दिसल्याने पोलिसांना संशय आला. मग पोलिसांनी पौर्णिमाच्या कुटुंबियांनाही बोलावलं. त्यानंतर पौर्णिमाच्या पायाच्या अंगठ्याजवळ असलेल्या जन्मखुणामुळे तिची ओळख पटली आणि आरोपी सूरजचा डाव समोर आला. पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला. त्यावेळी तो पनवेल डेपो परिसरात असल्याचं माहिती झाली. त्यावेळी पोलिसांनी पनवेल डेपो परिसरातून आरोपी तरुणाला ताब्यात घेतलं. त्याची अल्पवयीन प्रेयसी देखील त्याच्या सोबतच होती. पोलिसांनी दोघांकडे या प्रकरणाची चौकशी केली असता यावेळी सूरजने भूम येथील गावी पत्नी पौर्णिमा हिची हत्या करून तिचा मृतदेह जाळला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. खरं तर दोनच महिन्यापूर्वी ह्याचा प्रेमविवाह झाला होता. मात्र थोड्याच दिवसात त्याची हत्या करून त्याने मोठा गुन्हा केला आहे.